मित्रांनो, आजच्या काळात जो दिसतो तोच विकतो आणि जो विकतो तोच टिकतो. तुम्ही कितीही चांगलं काम करत असाल, कितीही दर्जेदार प्रोडक्ट तयार करत असाल, पण जर लोकांना त्याची माहितीच नसेल तर त्याचा काय उपयोग? हीच खरी आजची समस्या आहे. व्यवसाय सुरू करायचा सोपा झालाय, पण व्यवसाय वाढवायचा असेल तर मार्केटिंग शिवाय पर्याय नाही. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मार्केटिंग करणं का गरजेचं आहे, पर्सनल ब्रँडिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंग कसं करायचं, याचे महत्त्व काय, आणि जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर डिजिटल मार्केटिंग न केल्याने तुमचे काय परिणाम होऊ शकतात हे आपण यामध्ये जाणून घेऊया. तर मग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही खास सल्ले देणार आहे जे प्रत्येक व्यवसायाला लागू होतील आणि हे सल्ले तुमचा व्यवसाय शंभर टक्के नक्की ग्रो करेल याची खात्री आहे. आपण बघतो की गावात, शहरात, गल्लीत सगळीकडे दुकानं आहेत. कपड्याचं दुकान, mobile shop, hotel, clinic, jewellery showroom, furniture mall असे अनेक दुकान प्रत्येक ठिकाणी मेहनतीने चालतायत. पण सगळ्यांना एकच तक्रार असते, ग्राहक मिळत नाही. आता प्रश्न पडतो की ग्राहक नाहीत का? नाही, ग्राहक भरपूर आहेत. समस्या ही आहे की ग्राहकाला माहितीच नाही की तुम्ही काय विकताय, कुठे आहात आणि तुमच्याकडे का यावं. ग्राहकाला तुमचं अस्तित्वच माहीत नसेल तर तो तुमच्याकडे येणार तरी कसा? ही समस्या सोडवण्याचा एकच उपाय आहे, मार्केटिंग. मार्केटिंग म्हटल्यावर फक्त जाहिरात नाही, तर ग्राहकाच्या मनात तुमचं नाव सतत जिवंत ठेवणं. त्याचबरोबर गरजेचं आहे Personal Branding. आता Personal Branding म्हणजे नेमकं काय, तर तेही तुम्हाला सांगतो. लोकांनी तुम्हाला कशासाठी ओळखायचं हे ठरवणं म्हणजेच Personal Branding. ग्राहकाने तुमचं नाव घेतलं की त्याला त्याच्या मनात पहिला विचार हा सकारात्मक यायलाच पाहिजे. डॉक्टर असो, वकील असो, शेतकरी असो, दुकानदार असो, सगळ्यांना पर्सनल ब्रँडिंगची गरज शंभर टक्के आहे. कारण लोक आधी व्यक्तीवर विश्वास ठेवतात आणि त्यानंतर तुमच्या प्रोडक्टवरती, तुमच्या उत्पादनावरती, तुमच्या व्यवसायावरती विश्वास ठेवणार.
नमस्कार, मी doctor Updesh Mote, brand and marketing expert. आज तुमच्या समोर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट घेऊन आलोय, ती म्हणजे मार्केटिंग आपल्या व्यवसायाला कोणत्या पद्धतीने ग्रो करू शकते. मी आजपर्यंत शेकडो व्यवसाय, छोटे असो वा मोठे, ग्रो करण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करत राहणार, कारण माझं ध्येय एकच आहे की व्यवसाय हा वाढलाच पाहिजे आणि तोही आपला. आज ग्राहकांचं लक्ष मोबाईलमध्ये आहे. तो गुगलवरती शोधतो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, स्क्रोल करतो, व्हॉट्सॲप स्टेटस बघतो. जर तुम्ही तिथे नसाल तर त्यासाठी तुमचं अस्तित्व हे शून्य आहे. तुमच्या दुकानाचा बोर्ड फक्त तुम्हाला दिसतो, पण तुमच्या ग्राहकाला तुमचं नाव, त्याचा पत्ता हे दिसत नाही. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं नाव, तुमचा व्यवसाय हा ब्रँड बनवायचा असेल तर आजच फ्युजन मीडिया मार्केटिंगला संपर्क साधा. खाली दिल्या नंबरवरती कॉल करा. आम्ही तुमचे नाव, तुमचा व्यवसाय आणि लोकांच्या मोबाईलवरती, सोशल मीडियावरती आणि मनामनात तुमचा ब्रँड शंभर टक्के पोहोचू. मित्रांनो, पर्सनल ब्रँडिंगमुळे नेमकं काय होतं? लोक तुमच्या आवाजावर, तुमच्या विचारांवर आणि तुमच्या चेहऱ्यावरती विश्वास ठेवून काम करतात. जर तुम्ही एखादा डॉक्टर म्हणून जर प्रसिद्ध झालात तर तुमचं हॉस्पिटल हे आपोआप प्रसिद्ध होणार, लोक तुमच्याकडे विश्वास ठेवून येणार. जर तुम्ही शेतकरी असाल आणि प्रसिद्ध झाला, लोक तुमच्याकडे बी बियाणं खरेदी करण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी, तुमचा सल्ला घेण्यासाठी अवश्य भेट देणार. त्याचप्रमाणे जर तुम्ही एक चांगले शिक्षक म्हणून जर प्रसिद्ध झालात तर तुमच्या क्लासमध्ये, कोचिंग सेंटरमध्ये विद्यार्थ्यांची गर्दी ही शंभर टक्के असणार. कारण लोक असो किंवा ग्राहक असो, ते प्रोडक्ट खरेदी करत नाही, तर ते खरेदी करतात तुमचा विश्वास. आणि जर तुम्ही विश्वासपूर्ण, विश्वासार्ह सेवा जर दिली तर तो तुमचा ग्राहक हा शंभर टक्के टिकून राहतो आणि तो पूर्णपणे तुमच्या सोबत राहतो. मित्रांनो, मार्केटिंग केल्यामुळे आणि न केल्यामुळे काय फायदा होऊ शकतो आणि काय दुष्परिणाम होऊ शकतो हे आपण बघूया. समजा रमेश आणि सुरेश हे दोन दुकानदार आहेत, त्यांनी दोघांनीही एकाच प्रकारचे एकच प्रोडक्ट एकाच ब्रँडचे विकायचं ठरवलं आणि दोन दुकानामध्ये दोघांचा प्रोडक्ट हा विक्रीस आहे. आणि समजा रमेशने डिजिटल मार्केटिंगचा अर्थात मार्केटिंगचा आधार घेऊन त्याने त्या प्रोडक्टची मार्केटिंग करण्याची सुरुवात केली. त्याने गुगल मॅपवरती स्वतःच्या बिझनेसचं लिस्टिंग केली, त्याने व्हॉट्सॲपवरती ऑफर्स लावल्या, त्याने इंस्टाग्रामवरती आपल्या प्रोडक्टची री रील्स या व्हायरल केल्या आणि त्यांनी पेड प्रमोशनचा आधार घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न केला.
दुसऱ्या ठिकाणी सुरेश हा फक्त आपला प्रोडक्ट डिस्प्ले करून ग्राहकांची येण्याची वाट बघतोय. तर महिन्यात शेवटी आपल्याला काय रिझल्ट मिळू शकतो? रमेश हा आपल्या दुकानात मार्केटिंगमुळे इतका व्यस्त आहे, त्याच्या दुकानात एवढी गर्दी आहे की त्याला जेवण्यासाठीही वेळ मिळत नाही. आणि दुसऱ्याच ठिकाणी सुरेश असेल, तो पूर्णपणे मोकळा आहे, न त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे ग्राहक आहेत, न त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची वर्दळ आहे. याचाच अर्थ काय, जर मार्केटिंग तुम्ही करत असाल तर तुमचा व्यवसाय हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणार, जास्तीत जास्त लोक हे तुमच्याकडे येणार, खरेदी करणार. कारण तुम्ही तुमचा प्रोडक्ट विकत नाही, तुम्ही तुमचा विश्वास विकताय. तुम्ही तुमच्या प्रोडक्टची योग्य प्रकारे मार्केटिंग करताय, लोकांना ज्ञान देताय आणि लोक हे तुमच्याकडे आवर्जून येणार, कारण त्यांना तुमचा व्यवसाय हा त्यांच्या मोबाईलवरती दिसतोय, हा त्यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती दिसतोय. आणि हीच खरी मार्केटिंगची ताकद आहे. डिजिटल मार्केटिंगची नेमकं खरी ताकद काय? डिजिटल मार्केटिंग म्हणजे आपल्यासाठी, आपल्या व्यवसायासाठी असणारा चोवीस तास अवेलेबल असणारा एक सेल्समन आहे. तुम्ही झोपले जरी असाल तरी तुमच्यासाठी हा सेल्समन तुमच्या व्यवसायाची जाहिरात करणं थांबवत नाही. तो चोवीस तास तुमच्या व्यवसायाची जाहिरात हा लोकांपर्यंत पोहोचवत असतो. जर तुम्ही एका गावात व्यवसाय करताय तर हा सेल्समन तुमची व्यवसायाची जाहिरात ही पन्नास पेक्षा जास्त गावात, तेही आपल्या टार्गेट ऑडियन्सलाच तो जाहिरात पोहोचवणार. आणि हीच खरी ताकद डिजिटल मार्केटिंगची आहे. मार्केटिंग केल्यावरती त्याचा रिझल्ट कधी मिळेल हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो आणि ही सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण मार्केटिंग ही काही जादू नाही की तुम्ही आज जाहिरात केली आणि उद्या शंभर ग्राहक येतील, हे कधीच होत नाही. त्याचा परिणाम तुम्हाला साधारण एक ते दोन महिन्यानंतर दिसायला लागतो. सातत्य ठेवलं तर तीन ते सहा महिन्यामध्ये तुमचा व्यवसाय, तुमचं नाव हे लोकल ब्रँड म्हणून प्रसिद्ध होतं. आणि त्याच नंतर साधारण एक वर्षाच्या कालावधीनंतर तुमचं नाव प्रसिद्ध होतं आणि लोक स्वतः म्हणतात, अरे त्याच दुकानात खरेदी करूया, कारण ते दुकान विश्वासार्ह आहे. मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती लक्षात ठेवायला हवी? कन्सिस्टन्सी. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या ग्राहक वर्गासोबत नेहमी सक्रिय राहा, त्यांच्यासोबत कनेक्टेड राहा. तुम्ही त्यांना फक्त तुमचा प्रोडक्ट विकू नका, तर तुम्ही त्यांना मूल्य द्या, व्हॅल्यूज द्या. तुम्ही तुमच्या प्रोडक्टबद्दल त्याला माहिती सांगा. फेस्टिवल असतील, फेस्टिवल ऑफर शेअर करा. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक यासारख्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड राहा, जेणेकरून ते तुमच्या ब्रँडसोबत नेहमी कनेक्टेड राहतील आणि याचमुळे तुमचा ब्रँड, तुमचं नाव हे त्यांच्या मनावरती कोरलं जाईल. त्यासाठी नेहमी सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी फॉलो करायला विसरू नका.
उद्या वाट पाहणार नाही, ग्राहक वाट पाहणार नाही, स्पर्धक तुमच्यासाठी अजिबात थांबणार नाही. तर मग मित्रांनो, एक छोटासा निर्णय घेण्यात जर चूक झाली तर तुमच्या जागी हा तुमचा स्पर्धक असू शकतो. आणि आज मार्केटिंगमध्ये घेतलेला एक छोटासा निर्णय तुमचा व्यवसाय नक्की वाढू शकतो. त्यामुळे कोणताही विचार न करता आजच मार्केटिंगचा आधार घ्या आणि आपला व्यवसाय हा ग्रो करा. फक्त दुकान ठेवू नका, ब्रँड बनवा, कारण ब्रँड विकले जातात, प्रोडक्ट नाही. मी आहे doctor Updesh Mote, Fusion Media and Marketing सोबत, आणि माझा तुम्हाला शेवटचा संदेश आहे, मार्केटिंग करणं ही शास्त्र आहे आणि हे शास्त्र शिकला तर तुमचा व्यवसाय थांबणार नाही, तो उंच झेप नक्की घेणार. तर मग ही झेप सोबत घेऊया आणि आपला व्यवसाय सोबत वाढवूया.